अहिल्यानगर एमआयडीसीत उद्योजकाला गुंडांकडून त्रास, पोलीस अधीक्षकांना दिले निवेदन. अहिल्यानगर एमआयडीसीतील एल ब्लॉक परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. कथित कामगार नेत्यांनी गुंडांना सोबत घेऊन सुयश मेटल प्रायव्हेट लिमिटेड कंपनीत अनधिकृत प्रवेश करत कामकाज बंद पाडण्याचा प्रयत्न केला. या गुंडांनी उद्योजक अभय मिस्त्री यांच्या घरात घुसून भीषण तोडफोड केली, असा आरोप करत Association of Ahmednagar Manufacturing Industry म्हणजेच आमी संघटनेनं आक्रमक पवित्रा घेतला आहे. त्यांनी आमी संघटनेनं सोळा फेब्रुवारी रोजी दुपारी पाच वाजता जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांची भेट घेऊन सीसीटीव्हीचे पुरावे आणि मागणीचं निवेदन दिलं आहे.
आज आम्ही संघटना आणि एम सी सी आयच्या वतीने आम्ही सर्व उद्योजक एस पी सरांच्या भेटीसाठी आलो होतो. गेल्या आठवड्यामध्ये आठ व नऊ तारखेला सुयश मेटल प्रेसिंग इथे यु नवीन युनियन संघट नवीन युनियन स्थापन करण्यासाठी जी काही अनुचित घटना घडली व त्याच्या पश्चात त्यांच्या घरावरती जे काही दोन गुंडांनी अ, अतिक्रमण केलं किंवा चोरीचा प्रयत्न केला, तोडफोडीचा प्रयत्न केला, त्याचा विरोध करण्यासाठी व एम आय डी सीमध्ये अशी कुठली अनुचित घटना घडू नये यासाठी आम्ही आज एस पी सरांना भेटलो. सरांनी आम्हाला त्यामध्ये मार्गदर्शनही केलं आणि आम्हाला आश्वासित केलं आहे की कुठल्याही प्रकारची अशी अनुचित घटना भविष्यात घडणार नाही व याच्यामध्ये कठोरातली कठोर कारवाई केली जाईल. यासोबतच त्यांनी याच्या व्यतिरिक्त अजून ज्या काही छोट्या घटना आहेत त्याचे पण त्यांनी अ, नोंद करून घेतली व त्याच्यावरती कठोरातली कठोर कारवाई करण्यात येईल याचं आम्हाला आश्वासित केलं आहे आणि ते भेटीला सुद्धा येणार आहेत एम आय डी सीमध्ये, जेणेकरून भविष्यात अशी कुठली घटना घडू नये यासाठी ते पूर्णपणे काळजी घेणार आहेत. तर आम्ही संघटनेतर्फे व एम सी सी आयतर्फे आम्ही सर्व उद्योजक इथे आलो आणि आम्हाला एस पी सरांनी जे काय आश्वासन दिलेलं आहे त्यांचे आभारही व्यक्त करायचे आहे, कारण त्यांचा रिस्पॉन्स तसा प्रॉम्प्ट आहे आणि आम्हाला अ, त्यांनी जे काही आश्वासन दिले त्याच्यामुळे आमचं एक समाधान अ, आहे की एम आय डी सी उद्योजक जे मेन उद्योजक म्हणून आहे तो कामावरती फोकस करू शकेल व त्याच्या पुढच्या वाटचालीस तो कार्यरत राहील.